बघा मित्रांनो, किती अवस्था बेकार आहे. एवढा पाऊस चालू आहे आणि मन काय एवढा दुखतंय तुम्हाला पण माहिती आहे. एवढं माझा हात दुखते, हा ही उजवी साईड पूर्ण दुखते, भयानक दुखते, तरी पण ही अशी अवस्था बघा. बघा तिला घेऊन छत्री संभव आहे मागं, बघा मागून येते. लय बेकार परिस्थिती आहे बघा. काय लोक हसतात, काय लोकांना मजा वाटते. हात नुसता एवढा दुखून आलाय ना, काय सांगायचं नाही. आणि तुम्हाला पाहिजे तर तुम्हाला दाखवते. रस्त्यावर गाड्या तर आहेच आणि एवढ्या चिखलातनं एकदा एकदा जास्त पाऊस लागला ना तर एवढा चिखल असतो तिथे, बापरे बापरे, ह्याला खाली पण ठेवू शकत नाही मी. एवढ्या गाड्या येतात रस्त्याला. आणि पहिल्यासारखं असं घ्यायला जमत पण नाही. बघू शकता लोक काय लोक बोलतात नाटक बिटक. माझ्या आयुष्याचा संघर्ष मला माहिती, काय चाललंय, कसे दिवस काढते ते माझं मला माहिती आहे. खरी गोष्ट लोकांना पटत नसते आणि जे खोटं सांगतात, अगोदर ठरवूनच व्हिडिओ बनवतात, त्या गोष्टी वेगळ्या आहेत, पण ह्या गोष्टी वेगळ्या आहेत. बघा किती चिखल असतो, तुम्ही बघू शकता किती चिखल आहे रस्त्यावर, दाखवते तुम्हाला. आता आपल्याला बॅक कॅमेरा करता येत नाही. चल हम्म हे बघा, बघू शकता रस्त्याला किती चिखल आहे बघा. अशा चिखलातनं जावं लागतंय लेकरांना घेऊन, पाय ठेवायला जागा नाही बघा. बरं काय बघा कसं ह्याला खाली घेऊन उतरू शकते मी बघा. आणि एकदा एकदा एवढा पाऊस जास्त लागला ना, पूर्ण पाणी असतं इथे, लय चिखल आहे बघा. बघा एवढी बेकार कंडिशन आहे ना, काय सांगू शकत नाही. आता कमीच पाऊस आहे तर एवढी अवस्था आहे, आणि जास्त पाऊस लागला तर काय खरं नसते. आणि शाळेत सोडायला चालली आहे ना संभवला, क्लासमधून घेतलं, आता म्हणलं चला शाळेत सोडून येते. आणि बघा हा तेवढा दुखून आलाय ना माझा, उतर खाली म्हणते बघा. आता हा दुखून आला सांगितलं तसं उतर म्हणते खाली, उतरायला लागली, चालायला लागली. लय जीवनाचं हे बेकार आहे, तरी मी संघर्ष करते, मी हार मानत नाही. का तर माझ्या लेकरांसाठी, माझ्या लेकरं शिकून खूप मोठी होऊ दे, हीच माझी अपेक्षा आहे. बाळा थांब.